Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही-लोणवाही नागरिकांचा रेल्वे मालधक्का विरोधात संताप. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही येथे उभारण्यात येत असलेल्या रेल्वे मालधक्का विरोधात स्थानिक नागरिक आक्रमक झाले आहेत. सिंदेवाही लोणवाही नगरातील शेकडो नागरिकांनी एकत्र येत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना थेट तक्रार अर्ज पाठवलाय. नागरिकांचे म्हणणे आहे की या मालधक्क्यामुळे वाहतूक कोंडी प्रचंड वाढेल, ध्वनी व हवेचे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होईल, नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. नागरिकांनी इशारा दिलाय की जर मालधक्का रद्द केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या संदर्भात तहसील कार्यालयातही लेखी निवेदन तहसीलदाराला देण्यात आले. स्थानिक लोकांचा ठाम इशारा, मालधक्का थांबवा अन्यथा रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.